नमस्कार मित्रांनो, ओरिजिनलवाला फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत. कोंबड्यांना पावसाळ्यात कोणते आजार होतात? चला तर आज आपण बघूया. कोंबड्यांना पावसाळ्यात अनेक रोगांची बाधा होत असते. त्यामध्ये त्यांना विषाणूजन्य आणि जीवाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव दिसून येतो. कोंबड्यांमध्ये प्रामुख्याने निमोनिया, रक्ती हगवण, कॉलश, CRD, देवी हे आजार दिसून येतात. कोंबड्यांमध्ये आढळणारा CRD हा एक सामान्य रोग आहे जो सर्वांना माहीत आहे. हा आजार सर्व वयोगटातील पक्ष्यांना होत असतो. तसेच यामध्ये लहान पिल्ले दगावण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून आज आपण बघणार आहोत CRD म्हणजे काय. CRD हा इंग्लिशचा एक शॉर्ट फॉर्म आहे मित्रांनो. C म्हणजे क्रॉनिक, क्रॉनिक म्हणजे जुना. R म्हणजे रिस्पिरेटरी, रिस्पिरेटरी म्हणजे श्वसन संस्था आणि D म्हणजे डिसीज, डिसीज म्हणजे रोग. तर त्याला CRD जुना श्वसन रोग असे म्हणतात. हे मी ज्यांना माहीत नव्हते त्यांच्यासाठी आपण ही माहिती सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता, CRD झाल्यानंतर कोंबडीला श्वास घेण्यासाठी त्रास होत होते. त्याचबरोबर यामध्ये त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, श्वास घेताना घरघर होणे आणि चेहरा सुजणे, सर्दी होणे असे आजार येतात. डोळ्यातून स्त्राव येणे, पापण्या चिकटणे, त्याला डोळ्यांची सर्दी आपण असेही म्हणतो. त्याचबरोबर अशा प्रकारे ह्या रोगाची लक्षणे दिसून येतात. कोंबड्यांमध्ये आजार निर्माण करणाऱ्या जीवाणू, विषाणू यांचा प्रसार हा कोंबड्यांची श्वसन नलिका, डोळे, शेडमधील रोगग्रस्त पक्षी या कारणांमुळे होत असतो. तसेच तुम्हाला जर तुमच्या शेडमध्ये किंवा पक्ष्यांमध्ये असा एखादाही पक्षी आढळल्यास त्याला दुसऱ्या जागी ठेवावे, कारण हा रोग श्वसन रोग आहे, याचा संसर्ग दुसऱ्या पक्ष्यांनाही होऊ शकतो. पावसाळ्यात असे अनेक रोग होतात आणि कोंबड्या दगावतात. अशा प्रकारे आज आपण पावसाळ्यात कोणते आजार होऊ शकतात याची माहिती दिली आहे. अशा रोगांवर आपण काय उपाय करू शकतो की आपल्या कोंबड्यांना आजार होणार नाही आणि जर आजार झाला तर आपण कशाप्रकारे त्या आजाराचे उपचार करू शकतो हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.